कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली, सत्यवानाला भुलली. कशी रान वाऱ्या संग कळी कमळाची फुलली, कळी कमळाची फुलली. सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला, सात पाऊली सात जन्माचा देव.
हाय फ्रेंड्स, तर आज होती वटपौर्णिमा, त्यानिमित्ताने
तर बघा मी कशी तयार झालेली आहे. आंबाडा वगैरे बघा माझं कसं आहे.
बघा अशा पद्धतीने गजरा वगैरे लावून कशी दिसते मम्मी नक्कीच सांगा. छल्ला वगैरे
पुढं सर त्याचं माती पडते वाटतं.
रिमोट दिसायला.
नीट झाली वहिनी.
झाले.
परत एकदा माझा बर्थडे. वाव,
किती वेळा सानवी बर्थडे तुझा?
दोन तीनदा
जयश्री ताईंनी केलाय. जयश्री ताईंनी. ह्यांना काय काम नाही आहे, खर्चात खर्च करत बसते.
बघ मी लाव.
हा लाव.
सावकाश.
ये बाबू बाबू, कसलं उडलं.
हे असं होतं,
हॅलो हॅलो.
हे असं होतं होय.
हो गची रे ती हो हो.
नाही हो, ते तू हलवली कशाला मग कशा असं असं.
नाही नाही,
हा.
तवा ते फसलं असं झालं का?
व्हिडिओ काढताय का व्हिडिओ कॉल केलाय?
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ कॉल काढते.
व्हिडिओ काढतात. बरं का पाहता कुठे गेला चाकू?
आमचं ते बाळा पाणी आण रे बाळा जरा गा गा
तूच ठेवलीस की चाकू कुठं का दिला का नाही त्यांनी?
दुसरा आण मिक्स करून.
तर
हो त्याला त्याला काय
गारच आहे काय?
किती आम्ही हुशार.
आम्ही नाही तू.
तिने पण काढली ना.
बरं मी उचलून कचऱ्यात नेले नाही बॉक्स.
त्या बीच ते वाघोलीचा जो वाघोलीचं जो कॉलेज आहे त्या कॉलेजचा डीन कोण आहे, त्याचं काय आयडिया बिडिया आहे का?
हा.
नाही.
मी कामावर जाते ना.
स्वातीला विचारावं लागतं ते पोरीचं किती किती वेळा.
तर केली इंजिनियरला तरी गेली. Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to
Happy birthday happy
thank you Jayashree काकू.
you काकू, जयश्री काकू thank you.
काय म्हण बरं.
काकींना बरोबर पहिले लय हाय पाय हे झाली
अरे नाही नाही, मी
जयश्री जयश्री काकू का जयश्री आत्या?
टेन्शन मध्ये. नाही माऊ माऊ माऊ
जय श्री माऊ.
अरे मी तुला चारते नंतर कोणाला चार.
अगं माऊ म्हणाल ती का. फोटो नसते आमच्याकडं, व्हिडिओ असते ती.
मम्मा फोन आलाय मम्मा.
तुझा लुक सोनाली. अरे माझा फोन कशाला तुला पाहिजे? थांब मी भरवते. मला नको भरू आता, मला नको भरू.
थोडं थोडं
नको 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 नको, तोंड खराब होते.
सोनल त्याच्या पोरीचा बर्थडे आहे ना तिथं.
अगं दीदीला भरो ना.
हा चला चला, थांबा.
मी तर
सोमवारचा बर्थडे, एका आठवड्यात दोनदा बर्थडे केलाय बाईनी.
तेच फोटो मी पाठवतो म्हणून म्हणलं केलाय का नाही.
बाई हा मावशीने केलाय, मावशीने.
तुझ्या मावशीने केलाय ना?
हम्म हम्म.
मंगळवार
थांब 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 थांब,
थांब
बिट्टी माऊ बघ, ह्या माऊनी पण केला बर्थडे एक सानवीचा.
अ, एवढं नको. हा धर.
हा थांब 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 थांब, फोटो काढते.
हम्म.
डिकॉक खेळा का बाळा आज पण?
बर बर.
हा
इकडं पप्पा दिसाले, तिकडं तुझी आई दिसायला लागलीये.
फिफ्टी फाय केला आणि दुसरं कोण येतं?
हम्म मस्त मस्त मस्त. दीदीला भरव आता. मला नको, अजिबात नको, लई त्रास व्हायला लागलाय मगाचं किरकिर.
विकेट कोणी घेतले?
हा. फोटो काढायचं ना व्हिडिओ मध्ये का?
आफ्रिका जिंकल का नाही?
हा बर.
हम्म?
चहा करू
नाही नको.
मग खायला काय? खायला आता पोरगी बनवणार आहे मी, काय नाही बनवत.
काही सुद्धा नको, काहीच नाही, काही सुद्धा नको. आता जाणार घरी, झोपणार आहे.
हा अगं बाई ग, केक लई मस्त आहे बघ. नमस्कार मैत्रिणींनो, मै मित्रांनो. तर आता बराच उशीर झालाय बरं का, कारण मी आमचे साहेब ड्युटीवर गेले होते, त्यामुळे लवकर तयार झाले नाही. ते आल्यानंतर तयार झाले आणि इतका अंधार झाला की पूजा वगैरे करायला गेल्यावर फोटो तिथं काही काढता आले नाहीत पूजाचे वगैरे. तर आजचा लुक कसा आहे तुम्ही सांगू शकताय बघा, मस्त असं तयार वियार झालेली आहे. तर वडाला वगैरे पूजा बिजा करून आले, बघू शकताय तुम्ही, मस्त असा लुक झालेला आहे. छल्ला वगैरे बघा, मस्त असं तयार झाले. तर सगळ्यांना वटसावित्रीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप रात्र झाली, हा व्हिडिओ काढते मी. रात्र म्हणलं तरी पण आता साडेसात झाले, ती साडेसहा सहा साडेसहा झालेले आहेत, साडेसहा झालेले आहेत आता. तर साहेब आमच्या आल्यानंतर मग तिथनं पूजा करून मग घरी आलो. पूजा करून येईपर्यंत साडेसहा पावणे सात झाले होते. तर त्यामुळे मला तिथं पूजाच्या तिथं काही व्हिडिओ वगैरे काढता आले नाही. साहेब स्वतः होते आमच्या तिथं पूजा करताना. तर बघू शकताय तुम्ही, मस्त अशी वटपौर्णिमा खूप छान साजरी केली. दिवसभर मस्त आराम केला, खाल्लं पिलं आणि मग पूजा करायला गेले, कारण डॅ मला शुगर असल्यामुळं मी उपवास करत नाही आहे. आणि हे बघा, लेकीने पण खूप छान असं तयार झाली होती, पण तिने सगळं चेंज केलंय. आणि माझी फ्रेंड आली होती जयश्री.
खूप टोचत होतं मला ते म्हणून.
तर मी कधी खरं सांगते, मी कधी मैत्रिणी केल्या नाही आहेत. मी शाळेत गेले, शाळा शिकली, अगदी अडाणी नाही आहे, शिकलेली आहे मी पण. पण कसं होतं त्यावेळेस वातावरण खूप कडक होतं घरातलं, आजी आजोबांजवळ होतो, त्यामुळं मैत्रिणी हे दरवाजापर्यंत आलेलं चालत नव्हतं त्यावेळेसचं. आणि आतापर्यंत माझ्या आयुष्यात मैत्रिणी ह्या नव्हत्या, पण आता क्लासमुळं मैत्रिणी झालेल्या आहेत.
खरं
इनमिन दोनच झालेल्या आहेत, कशा का असं नाहीत, पण जीवाला जीव लावतेत आणि आपल्यापेक्षा करतेत त्याला लय महत्व आहे. त्या दिवशी पण ज्योतिताई येऊन पोरीचा बर्थडे करून गेल्या केक घेऊन, आणि आज जयश्री येऊन जयश्री पण केक घेऊन करून गेल्या. कारण नाते हे असे असतात. बहीण लांब आहे माझी, बहिणीने पण खूप असं विश केलं आणि बहिणीने पण खूप असा आशीर्वाद दिला.
हे केक आहे.
आई पण होती जवळ, पण अजून काही असे नाते आहेत की त्यांना म्हणजे मुलांना विश पण करू वाटत नाही किंवा त्यांना बोलूशी वाटत नाही, मेसेज करतात. पहिले खूप असं होतं की त्यांनी स्टेटस वगैरे ठेवायचे, आता काही कसं ठेवत नाही. त्यामुळे आपण पण कोणाची अपेक्षा करत नाही, म्हणजे आपल्यापेक्षा परके बरे. आता हे थोडक्यात ह्या व्हिडिओमध्ये. आणि बघा सानवीला एक असं सुंदर जयश्री त्यांनी टॉप दिलेला आहे. जयश्रीनी माझ्या एकाच वयाचे आम्ही, जास्त मोठे नाही आहेत, ती पण मोठी नाही आणि मी पण नाही, दोघी एकाच सालचे आणि एकाच वयाचे आम्ही.
Thank you Jayashree माऊ,
तर बघा तिनं किती सुंदर टॉप दिलेला आहे, चॉकलेटी कलरचा टॉप आहे.
thank you Jayashree माऊ.
आणि बऱ्याच वेळ होती ती पण घरी.
आणि माझ्या पण माऊने खूप छान फ्रॉक दिला मला, कुर्ता
आणि बहिणीने पण दिला बरं का, पिंटीने पण आमच्या दिला, माझ्या बहिणीने पण, तिने पण खूप छान असा ड्रेस दिला.
तशाच टाईपचा आहे हा पण माऊ.
तिचा पण ड्रेस मी घाल म्हणलं होतं पण घातली नाही. आणि ती पण खूप छान अशी तयार झाली. पण व्हिडिओ काढायला असं झालं की साहेब उशीर आल्यामुळं व्हिडिओ काही काढता आले नाही तिथले आम्हाला ओसायला वगैरे म्हणजे पूजेला गेलेले. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी तयार झाले होते. आणि परत एकदा सात जन्म काय अजून सात जन्मापेक्षा पण जास्त जन्म जर मला मिळाला तर हाच नवरा भेटू दे, सात जन्मापेक्षा पण जास्त भेटला तर हाच नवरा मला मिळू दे, हेच मी देवाला मागते.
बर
कारण लाखात एक माझा नवरा म्हणतात ना तसं आहे. खरंच सगळ्या सुखादुखात साथ दिली, आतापर्यंत दिली, पंधरा वर्ष झाले लग्नाला, आतापर्यंत साथ दिली, तसंच इथून पुढं पण तुमचा सपोर्ट राहू द्या आणि तशीच साथ द्या मला पण तुम्ही.
बोल की तू.
भांडते आता कधी कधी होतं नवरा बायकोचं,
भांडतच म्हणते सारखं. माझे पप्पा लय चांगले आहेत तो,
भांडते ती भांडते ती. माझा नवरा लाखात एक आहे, त्याच्याबद्दल किती गुण गावा आणि किती कौतुक करावं तेवढं खरंच कमी आहे.
लय छान बोलतात. असं म्हणू नको जाऊ मग.
खूप माझ्या फॅमिलीला सपोर्ट करते, खूप म्हणजे खूप. मला नात्यातच दिलंय पण खूप सपोर्ट करते आणि मी जे काही निर्णय घेते माझ्या पाठीशी ठामपणे उभे असतात. आत्तापर्यंत होते, पंधरा वर्ष झाले लग्नाला, आत्तापर्यंत होते, तसं इथून पण राहावं.
थांबा थांबा थांबा.
आणि त्यांना माहिती आहे की कुठला निर्णय चुकीचा घेऊ शकत नाही. तर एवढंच नवऱ्याबद्दल बोलायचं आहे, अजून किती बोलाल तेवढं खरंच कमी. आई वडिलांची माया असती ती पण ते कधी कधी आईचे आई पण बनतेत, कधी कधी माझे वडील बनतेत. आजारी पडल्यानंतर वडिलांची माया देतात, आईची माया देतात. असा नवरा प्रत्येकाला जन्मोजन्मी भेटावं. माझ्या नवऱ्यासारखा सगळ्याला भेटू दे, म्हणजे तुमच्या तुमच्या नवरा भेटू दे, माझा नवरा कोणाला नाही भेटू दे, माझा नवरा माझ्यासाठी राहू द्या. तर तुम्ही बघू शकताय आज असं मस्त असं गळ्यातलं वगैरे बघा तुम्ही, खूप सुंदर असा लुक आणि खूप छान अशी तयार झाले.
छल्ला वगैरे घातलाय की मम्मीने.
छल्ला विल्ला पण घातलाय, घेतलंय. आता आपली हौस आपणच करायची हो, आपल्या हौस आपल्या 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 जेवढा परिस्थितीच्या हिशोबाने आपली हौस आपणच करायची. त्यामुळं हौस हौस सगळी करते.
तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. परत एकदा सात जन्मापेक्षा जास्त हाच नवरा भेटू दे म्हणून नवऱ्यासाठी खूप खूप मनापासून त्या वटसावित्रीला म्हणते ना, त्या वडाला मागते. आणि खरंच त्यांच्याबद्दल बोलल तेवढं कमी. खूप लकी आहे मी की असा नवरा भेटलाय मला. नात्यातच दिले, पण ज्यांनी करून दिला त्यांच्या पण शुभेच्छा मानते, कारण असं समोर बोलण्यात आणि व्हिडिओमधनं त्यांना बोलण्यात फरक पडते. तर लहान मावशीने हा नवरा करून दिलाय मला, तर खरंच तुझे पण thank you संगीताताई. <laughs> मावशी म्हणत नाही, ताई म्हणते, तर तिला thank you म्हणते. आणि खूप लाखात एक माझा नवरा म्हणते ना, तसंच आहे माझा नवरा, लाखात एकच आहे सगळ्यांना. आणि खूप समजदार आहेत, खूप म्हणजे खूप. माझी बहीण एकदा नाही हजार वेळा त्यांची स्तुती करते की तुझ्या नवऱ्यासारखा नवरा सगळ्याला भेटाव. तिचे पण मिस्टर खूप छान आहेत, ते पण छान आहेत, तिला पण सांभाळतात. खरंच आमच्या नवर दोघींचे पण नशीब खूप छान आहे की आमच्या आई आईबापांनी काहीतरी मागच्या जन्मी पुण्य केलं होतं म्हणून आम्हाला नवरे खूप छान भेटलेत. त्या घरदार असू दे नसू दे, चटणी भाकरी खाऊन सुखी आहे आमच्या घरात. घरच पाहिजेलेत किंवा शेतीच पाहिजेले असं काही नाही आहे, खाऊन पिऊन सुखी आहे आम्ही. खरंच हॅपी फॅमिली माझी, दोन मुलं, मी. आणि माझ्या फॅमिलीत आता माझी आई, बहीण, बहिणीचे मिस्टर आणि तीन मुली, आमची ही फॅमिली आहे. ह्या फॅमिलीला तुम्ही सपोर्ट करा. आता ती गावाला असती, तिचा काही जास्त व्हिडिओ वगैरे टाकता येत नाही, तर आमच्या फॅमिलीला असाच सपोर्ट राहू द्या. आतापर्यंत जशी साथ दिली तशी इथून पुढे राहू द्या. तर चला, श्री गुरुदेवला खूप उशीर झाला व्हिडिओ काढायला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
नमस्कार.
हसू दे सौभाग्याचं कुंकू माथ्यावर हसू दे, धनी माझ्या कुंकुवाचा जन्मजन्मी मला मिळू दे, धनी माझ्या कुंकुवाचा.